हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. वेळ आहे सकाळची आणि आज माझ्याकडे पाहुणे आलेले आहेत. ॲक्च्युली कालच आलेले आहेत. माझी आई, आजी आणि बहिणीची मुलं आलेले आहेत. आणि आम्ही आज काय करतोय तर आम्ही आज इथं सांडगे घालतोय. याला कोणी खारोडा सुद्धा म्हणतात, आमच्याकडे सोलापूर भागात याला सांडगे म्हणतात. हे मटकीचे आणि मुगाच्या डाळीचे केले जातात. तर हे सकाळ सकाळ आम्ही बनवतोय, याची भाजी करतात.
आपण दाखव.
माझ्या बहिणीचा मुलगा आहे श्रवण, आज व्हिडिओ तोच बनवतोय, आज तो बोलतोय आणि त्याच्या प्रश्नांची
काय चाललंय?
हे बघा, इथं भाभी आजी, पुण्याची आजी आणि इथं माऊ सांडके बनवतीये.
उत्तर आम्ही देतोय. तर तुम्ही बघा पुढे.
ये सांडगे बनवायला जवान खायचे का?
हा नाही, पहिलं बनलं तर
बनवू तर दे का?
हम्म सांडके
काय आहे? काय कसे असतात?
हम्म, तसेच जसे तुम्ही बनवलेत.
तिखट असतात, तिखट.
तिखट इतके पण नाही.
हम्म इथे दाखव. अरे ह्याच्या
हॅलो, हे बघा, हे तिघं मिळून सांडके बनवतात, म्हणजे माऊ, भाभी आजी आणि पुण्याची आजी.
का बनवतोय आम्ही सांडगे?
खायला भाजीला
भाजीला. हा, श्रवणला भाजी आवडती म्हणून, है ना?
सांडक्याची भाजी मी कधी खाल्लीच नाही.
<laughs> आता काय
सांडग्याची भाजी बनवल्यानंतर रसावर भाजी खाल्ली जाती.
कशाबरोबर खायची? आंब्याचा रस आणि तोंडी लावायला ह्याची भाजी करतात, खूप छान लागते आम्हाला.
हम्म.
आम्हाला तर आवडते बाबा.
हे हाय.
त्याला काय म्हणतात? खारोडा पण म्हणतात, आपल्या इकडे सांडगे म्हणतात त्याला. आणि काल काय केलं ते पापड तांदळाचे काय केलं काल?
हम्म. हे बघा, काल या तिघांनी मिळून पापड केलेलं.
हम्म
इथं उन्हात ठेवल्यात आता वाळायला.
हम्म तांदळाचे
कशाचे पापड आहेत हे?
तांदळाचे.
आणि तू काय करतोयस?
बघतोय, बघायला पण कोणतरी पाहिजे ना, मग चुका काढायला, दाखवायला, काय चुकलंय ते सांगायला.
मी काय नाही फक्त
हम्म, बोला.
काय
हा, सांडग्यात काय काय टाकले विजय श्रवण?
किती वाजलेत?
सांडग्यात.
हम्म काय काय घातलंय? काय काय सांगितलं आजीनं? सांडग्यात काय काय घातलं होतं? कुठली डाळ होती?
विसरला.
मटकीची.
नाही.
हा,
मटकीची डाळ एक किलो, एक पावशेर मुगाची डाळ दळून आणायची.
मुगाची.
हा,
हम्म, स्वच्छ.
हा, तेवढा मोठा सांडगा म्हणून श्रीला श्रवणला द्यायचंय खायला.
हो हो.
Thank you, कारण की तेवढा मोठा सांडका मला
मग कमी करते बाई, छोटा करते मी.
तुलाच लागतो का?
तू सगळं खाणार म्हणल्यानंतर काय करायचं? छान सगळं दळून आणायचं. डाळ, मुगाची डाळ, मटकीची डाळ दळून आणायची आणि मग ह्याच्यात चटणी, मीठ, लसूण, जिरं वाटून घ्यायचं आणि मग हे पीठ मळायचं.
मला पाहिजे आठ
पीठ मळायचं आणि मग असं सांडगे तोडायचे.
कळालं?
सांडगे तोडायचे ते तळल्यानंतर.
तर ह्याला कोण कोण खारोडे पण म्हणतात.
आपल्याकडे काय म्हणतात? sandge.
आपल्याकडे sandge म्हणतात.
ठीक आहे, काय म्हणायचं?
काही काही भागामध्ये खारोडे म्हणतात.
sandge.
ह्याची प्रोसेस काय?
इथे श्रवण आईला सारखा सारखा विचारत होता की मटकी ही कशाचे सांडगे आहे, कुठल्या डाळीचे सांडगे आहे, कसे बनवतात, कसं दळून आणले.
अशीच आहे.
आई त्याला कमीत कमी <laughs> किती तीन ते चार वेळा झाला असेल आईने त्याला सांगायचं की
कसला आकार आहे?
हा, म्हणजे एका पद्धतीचं असं एक
असं अशा पद्धतीने दळून आणले आणि असं आम्ही करतोय.
वाळ वाळवणाचा पदार्थ आहे हा.
ह्याचं झाड असतंय, वाळवण्याचा पदार्थ आहे.
काय?
आणि हा याला वाळल्यानंतर याला तळतात.
हो का?
आणि नाही, बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे. ह्याला ना चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं, थोडंसं हलकं हलकं वाळल्यानंतर हलकं
वाळल्यानंतर
वाळल्यानंतर.
हलकं फ्राय करायचं आणि तुम्ही आवडीनं थोडंसं खाऊ शकता असं नुसतं पण, आणि भाजी पण करू शकता.
आणि कधी कधी आणि कधी कधी आणि हा जर कधी कधी आपल्याला सांडके खायचे तर याला वाळ वाल्या वाळवल्यावर हेच करतात, तळतातच.
हम्म.
करतातच.
बर.
त्याची भाजी पण अशीच करतात.
माहिती आहे.
हो का?
आणि तळल्यावर हे कडक नाही करत.
कडक होत नाही, छान लागतं. आणि आंब्याचा रस केला ना त्याच्यासोबत तोंडी लावायची ही भाजी आहे ना.
हा,
हम्म.
तुला आवडतात?
मला तर आंब्याचा रस कुठं दिसलाच नाही.
<laughs> आम्ही केलाच नाही.
अरे
<laughs>
काय आता मामाच्या दोन चार रोज कटाळा आलाय खाऊन.
होय रे, मामाच्या खाल्लं नाही का तू आंब्याचा रस?
मामाच्या दोन चार रोज खाल्ला.
आई आणि आजी सांडगे तोडतात बाहेर आणि दुपारची वेळ झालेली स्वयंपाकाची, त्यामुळे मी किचनमध्ये आली आहे आणि आज साधी भाजी करायची होती भोपळ्याची, त्यामुळे मी कढईमध्ये सिंपल फोडणी करते. जिरी मोहरी टाकली आहे, आधी तेल तापत ठेवलं, जिरी मोहरी घातली, त्याच्यानंतर कांदा घातला, तो व्यवस्थित परतून घेतला. त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं याची पेस्ट होती केलेली होती ती घातली, ती थोडी परतून घेतली. त्यानंतर हळद घातली, थोडासा गरम मसाला पावडर आणि थोडीशी धने पावडर याच्यामध्ये घातली आणि त्यानंतर भोपळ्याच्या फोडी त्याच्यामध्ये घालतीये, लाल तिखट घातलं आणि साधी फोडणी केली, एकदम साधी भाजी केलेली आहे आज. मी कुकर लावून घेतलेला होता, डाळ शिजलेली आहे, डाळीला फोडणी घालायची, चपातीला पीठ मळलेलं आहे आणि चपात्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा चपात्या करून घेतेय. श्रवणला भूक लागलेली होती, त्यामुळं तो म्हणायचा की माऊ मला भूक लागली आहे जेवायला दे. मग आधी त्याला मी जेवायला देतेय. चपात्या माझ्या होत आल्यात पण आधी त्याला जेवायला वाढतीये. सकाळी मी नाश्त्याला पोहे केले होते, पोहे खाल्ले, त्यानंतर एकदा परत एकदा चहा झाला आणि लहान मुलं असली ना घरात सतत काही ना काहीतरी थोडंसं बनवून ठेवावं लागतं.
माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत आई आईनी पापडाचं पीठ मळलेलं होतं. उडदाचे पापड आज बनवायचे, त्याच्यामुळे आईनी पापडाचं पीठ मळायला घेतलेले.
आजी तू काय करतेय?
आता मी पापड करायला पीठ मळलेलं आहे.
आणि तू कुठला पापड बनवतेय?
ते आता मी उडदाच्या डाळीचं पापड करते आहे. मी काल ना,
उडदाच्या डाळीचा पापड.
हो मी काल ना,
ओके. आणि त्याच्यावर काय काय टाकणार आहे तू?
अरे मी काय केलं काल, उडदाची डाळ स्वच्छ साफ करून दळून आणली.
हम्म
एक किलो उडदाची डाळ, एक पाव मुगाची डाळ, असं मिक्स करून दळून आणलं.
हम्म हम्म हम्म
मग आता पीठ मळलं, त्यात पा मसाला पापडाचं पाकिट आणलं.
हम्म
हा श्री आलाय, श्री आलाय, श्रीकडे दाखव.
शेगडी आणली काय?
हे बघा इथं भाऊ आलाय आताशी जस्ट. ओके, अजून पुढं?
मग हा, मग ते मी दळून आणलं आणि तरी बाहेर होऊन आता
चला आपण बाहेर हो.
हा, अजून पुढं?
ते दळून आणलं, पीठ मळलं, पीठ मळून मग परत आता तेल लावून कुटायचं.
हम्म हम्म
ह्यात पापड मसाला टाकला, पीठ मळलं. आता पीठ मळून मग
आणि म्हणजे तू मसाला पापड बनवतेय का?
अरे अगोदर पापड बनवणार.
आणि मग त्याच्यावर मसाला.
दुपारचं जेवण झालं आणि आम्ही थोडा वेळ आराम केला सर्वांनी आणि त्यानंतर पापड करायला घेतले. मी, आजी आणि आई आम्ही तिघी जणी पापड लाटतोय. माझ्याकडे दोन पोळपाट आहेत, दोन लाटणे आहेत, पण एक पापडाचं लाटणं होतं त्यामध्ये फक्त, आणि तिसरा पोळपाट काही माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी चॉपिंग बोर्ड घेतलाय आणि त्यावरच पोळण पापड लाटते, जसे जमतील तसे. हा, एवढे व्यवस्थित जमत नव्हते पण तरी सुद्धा मी त्यावरच लाटायचा प्रयत्न करत होते. चॉपिंग बोर्डला काय व्हायचं ऍक्च्युली, तर खाली चिटकायचं आणि पापड म्हणजे असं पटपट लाटता येत नव्हते, पण दुपारची वेळ होती आणि सगळ्यांचा आरामाची वेळ होती, त्यामुळे मी <laughs> कोणाला विचारायला गेले नाही किंवा मागायला नाही गेले, पण हरकत नाही, झाले व्यवस्थित पापड. आणि इथं बघा आता <laughs> आजीला कंटाळा आला होता, आजी थोडंसं लोळत होती आणि या दोघांनी आता कमान सांभाळली पूर्ण पापड लाटायची.
अगं कुठं मध्ये येते? तुला नाही घेत, तुला नाही घेत मी,
आमचे पापड लाटून होत आलेत आणि इथं हा श्रवण आणि श्री हे दोघ जण खूप मागे लागले होते की आम्हाला सुद्धा पापड लाटायचा आहे.
तुला घेतच नाही, तू आलीच नाही त्यात. त्यांच्या सुगरणी कामं करतात, सुगरणींना घ्यायचंय ग.
म्हटलं कुठलं व्यवस्थित लाटतायत, पण हो खूप छान पापड लाटत होते दोघे सुद्धा, एकदम गोल गरगरीत पापड येत होता त्यांचा, असं वाटतच नव्हतं की मुलांनी पापड लाटलेत.
काय करायचंय पोरीसनी, एवढी पोरं चांगली असल्यावर. होय बघ किती गोल लाटली श्रवणनं, एकदम गोल आहे का नाही श्रवण? पुरी सारखी गोल गोल लाटले पापड.
हा, फास्ट फास्ट काम करा. ह्या वर्षीचे पापड कुणी लाटले? श्री आणि श्रवणने, आहे ना श्रवण?
हो.
हा, किती खायचे मग? का सगळेच खायचे?
जेवढे लाटले तेवढे सगळे खायचे.
हा.
सगळे खायचे का?
आणि जर राहिले तर उद्या खाऊ.
हा.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या श्रवणनी आणि श्रीनी पापड लाटले आणि खूप सर्वांनी एन्जॉय केला. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसे वाटतात ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय द्यायचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि छान छान कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.